बडनेरा शहरात दुपारी दोनच्या सुमारास अचानक झालेल्या अवकाळी मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केले आहे. फुटपाथवर व्यापार करणाऱ्या व्यावसायिकांची तारांबळ उडताना नागरिकांनी पाहिली आहे. या घटना पाहून एकच म्हणणं येते, हवामानाचे बदल आमच्या दैनंदिन जीवनावर किती प्रभाव टाकू शकतात.
बडनेऱ्यात दुपारच्या सुमारास अचानक मुसळधार पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे जनजीवन काही तास विस्कळीत झाले. फुटपाथवर व्यापार करणाऱ्या दुकानदारांची उघड्यावरती तारांबळ उडताना दिसली, ज्यामुळे त्यांची मालमत्ता आणि व्यापाराचे नुकसान झाले. अवकाळी पाऊस म्हणजे पावसाळ्याच्या हंगामाशिवाय पडणारा हा पाऊस. भारतातील नैऋत्य मान्सून साधारणपणे जून ते सप्टेंबर या काळात सक्रिय असतो. त्यानंतर पाऊस पडल्यास त्याला अवकाळी पाऊस म्हटले जाते. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की जागतिक तापमानात वाढ आणि हवामानातील बदल यामुळे अशा अचानक पावसाचे प्रमाण वाढत आहे. भूमध्य सागरातून येणाऱ्या पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारतात ओलावा आणि अस्थिरता निर्माण होते, ज्यामुळे ऑक्टोबर सारख्या महिन्यातही मुसळधार पाऊस पडतो. बडनेरा शहरात नागरिक, व्यापारी आणि शाळा, ऑफिस यांचा कार्यक्रम या अचानक पावसामुळे अडथळा निर्माण झालाय.